आज माझ्या स्वप्नपूर्तीनिमित्त सर्व कारागिरांना माझ्याकडून आज मेजवानीचं आयोजन करण्यात आलं होतं. माझी जी स्वप्नपूर्ती आहे आमची, हे बघा, हे सर्व कारागीर माझ्या स्वप्नपूर्तीसाठी मेहनत घेत आहेत. त्यानिमित्त त्यांना आता दिवाळीच्या सुट्टीनिमित्त बिर्याणीची मेजवानी खूप उत्कृष्ट आहे.
ये मदत.
हे आमचे मेन कारागीर जहीर मिस्त्री, जे की जेवढे उत्कृष्टपणे घरं बनवतात तेवढ्याच उत्कृष्टपणे बिर्याणी पण बनवतात आणि बिर्याणीची तयारी सर्वजण बनवत आहेत.
वो उसी रहेगा वो.
खूपच सुंदर कारागीर आहेत, टॅलेंटेड कारागीर. त्याचबरोबर हे आमचे मोठे बंधू, ज्यांचं नियोजन अत्यंत उत्कृष्ट असते. आपली वास्तू, आमची वास्तू बनवण्यामध्ये यांचे या सर्वांचे मेहनत आहे. त्यांना आज दिवाळीची सुट्टी आणि आम्ही आता गावाकडे निघणार, त्यामुळं ते म्हणाले की सर आम्हाला थोडीशी बिर्याणी मेजवानी द्या, आता तुम्ही जात आहात म्हणून. आजचा हा सुट्टीच्या शेवटच्या दिवशीचा मेजवानीचा कार्यक्रम मी ठेवलेला आहे. खूप आताच सुगंध याला बिर्याणीचा, काय काय मसाले टाकत आहेत, वा वा वा. जर आता याला दम दिल्यानंतर किती सुंदर बिर्याणी, किती चविष्ट बिर्याणी लागेल. हा खडा मसाला,
इसको ऐसा नीचे बारीक करो ऐसा.
हे सर्व कारागीर आपल्या घरासाठी मेहनत घेतात.
तोड़ के दूंगा.
नको बारीक.
हे मेन जहीर मिस्त्री आपल्याला मार्गदर्शनही करतात की सर इथं हे नका, तिथं ते हे करा. त्यांच्या मार्गदर्श मार्गदर्शनाखाली आमची स्वप्नपूर्ती तयार होत आहे. त्याचबरोबर
तारीफ
बिर्याणी पण त्याच्या मार्गदर्शनाखाली दर्शनाखाली होतात. हे आमचे मोठे बंधू, ज्यांची मेहनत, ज्यांचं टॅलेंट आम्हाला मार्गदर्शन करून आमची स्वप्नपूर्ती बनवतात.
क्या डालना निकाल के फेंकना है.
आत्ताच एवढा सुगंध येत आहे या बिर्याणीचा, आता दम दिल्यानंतर तर किती सुगंध येईल, आता ते आपण किती चविष्ट लागेल ते बघूया. हे ल लसण आम्ही रेडीमेड आणलेला होता, कारण की आता लसण आणून कुटण्यात वेळ घालवण्यापेक्षा डायरेक्ट रेडीमेड कांदा लस नाही लसण अद्रक पेस्ट टाकली, कस्तुरी मेथी, हिरवी मिरची, दही, अजून काय खडा मसाला वगैरे टाकून खूप सुगंध येत आहे.
अर्धा किलोचं भेटते. अर्धा किलो लिहून देतो मी तुला ते. वो क्या है? टेस्टिंग पावडर इथं ते संपून जातं. टेस्टिंग पावडर कोणता रे?
आमच्या बाजूचा परिसर पोलीस प्रशासन आहे गव्हर्नमेंटचं, आणि हे आमचं छत, हे बंधू आणि हे मिस्त्री
इधर से तीन, इधर से तीन, मगर वो
सर्व कारागिरी इकडे येऊन हा खूप आनंदी होते, कारण की आज मेजवानी देत असताना मिस्त्री पण आनंदी, मला पण खूप आनंद वाटत होता की चला आपल्या स्वप्नस्फूर्तीला जे झटत आहेत त्यांना फुल नाही फुलाची पाकळी. आधी तर स्लॅबच्या वेळेस होतं, मेन स्लॅबच्या, परंतु जात असल्यामुळं आताही दिलं आणि स्लॅबच्या वेळेस पण देऊ परत आल्यानंतर, परंतु स्लॅबच्या वेळेस आपण जाईल याची शाश्वती नव्हती, म्हणून त्यांना आताच मी मेजवानीचं आयोजन केलं, पार्टीचं आयोजन केलं. हे घर आमची स्वप्नस्फूर्तीसाठी सगळे झटत आहेत.
हे पहा, सगळ्यांची मेहनत. हे आमचे वाघमारे मिस्त्री छान छान बनवत आहेत. त्याच्यामुळं मलाही खूप आनंद वाटत होता की आपले स्वप्न आपले स्वप्नपूर्तीला आकार देत आहेत. तर आपण थोडंसं देण्यात काय हरकत आहे बघा. खुश आमचे जैन मिस्त्री. कस्तुरी मेथी नाही, धनिया पावडर टाकलेला आहे. बहुतेक कस्तुरी मेथीनं बिर्याणीला खूप चव येते काय की, त्यामुळे ते कस्तुरी मेथी फार मागत होते आमचे मिस्त्री, कस्तुरी मेथी यांना.
बंद करा, बंद करा.
हे लुंगीवरले आमचे वडील, जे की
ते अलग जगह
अलग
दिवस रात्र पाणी देतात.
सूखा इस इस पे इस पे रखना धोया वाला.
हाँ, उस पे रखना.
एवढा वेळ लागला गॅस.
कांदा भाजून घेतला लाल लाल आणि आता याच्यामध्ये तांदूळ छान बिर्याणीला आकाराला हे कडवलेलं तेल, ज्यामध्ये आपण कांदे भाजून घेतले होते यांनी.
हाँ बापा, इसमें कलर भी नहीं है. हम्म.
बघूया किती चविष्ट होते ते. घर तर इतकं उत्कृष्ट बनत आहे तर नक्कीच बिर्याणी पण तितकीच उत्कृष्ट बनेल. आता तांदूळ उकडायला टाकलेले आहेत. आता ज्यावेळेस त्याचे एका तांदळाचे दोन भाग होतील त्यावेळेस ते बहुतेक दमसाठी चिकनमध्ये ते तांदूळ टाकतात.
नाही का?
खूप आनंद वाटत आहे, कारण की आपली वास्तू बनत आहे हा सर्वात मोठा आनंद. आणि त्याचबरोबर की आपण आपल्या कारागिरांना जेवण पण देतोय, तो एक वेगळा आनंद. तेही खुश, आम्हीही आनंदी, आम्हीही खुश. जितक्या लवकर होईल तितक्या लवकर वास्तू तयार करण्याचं आम्ही त्यांना सांगितलं.
मिरच्या
येत्या उन्हाळ्यापर्यंत नक्कीच आपण आपल्या आमच्या घराची वास्तू गृहप्रवेश करण्याचा प्रयत्न करू. आणि हे दमसाठी तांदूळ थोडेसे भिजले, थोडेसे एकाचे दोन झाले की मग नंतर दमसाठी चिकनच्या वर एकच थर आतरला, दोन थर आतरले असते तर अजून छान, परंतु त्यांच्या पद्धतीने त्यांनी बनवली.
पुरा लाल लाल होता.
कलर कलर टाकल्यानंतर फूड कलर
बीस मिनट में हो जाता अपना.
या- याला काही हे नाही.
हा सुरू झाला दम. आणि हा कलर रेड कलर टाकला, परंतु तो रेड नाही दिसत, पिंक दिसत आहे, खूपच लाल लाल. आणि हे बिर्याणी झाली, खूप सुगंध येत आहे. आणि या सुगंधाची बिर्याणी, या चवीची बिर्याणी फक्त आणि फक्त नांदेड किनवट या भागामध्येच भेटते, नांदेड जिल्ह्यामध्ये. हे सर्व कारागीर आता मेजवानीचा आनंद घेताना आनंद हा, हा वेगळाच असतो घर बांधतानाचा. आणि त्या बांधताना वेळेस अशी काही मेजवानीचं जर आयोजन झालं आहे आमचे वडील, तर ते एक वेगळाच आनंद देऊन जाते. मलाही समाधानाचं भरता आले आणि त्यांनाही खूप छान वाटलं. आणि खात असतानाच सांगितले की आम्हाला कुठल्याही हालतीत उन्हाळ्यापर्यंत आमची वास्तू तयार करून द्या. खूप चविष्ट ही बिर्याणी झाली. अशी बिर्याणी मीही आतापर्यंत कुठल्याच हॉटेलमध्ये खाल्लो नाही. आणि आमच्या इकडे तर बाकी काही ठिकाणी तर नुसता असा उकडलेला भात असतो वर आणि खाली मसाल्यातले चिकन वगैरे असते.
खूप चविष्ट झाली.